चार पायाची सायकल घेतली, शॉपिंग करतो. चला आता शॉपिंग वगैरे झाली, आता निघालोय घरी. पप्पा ते केव्हाचे फोन करते, कुठे म्हणे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्यासोबत डी मार्टला शॉपिंग वगैरे करण्यासाठी. तर मामा आता गाडी काढतोय तिकडं. मी इकडं आता म्हटलं चला आता डी मार्टला जायचंच आहे, म्हणजे फर्स्ट टाईम पण जाऊन आलो मी, पण मध्ये नाही गेलो. तिथं आहे ना, पहिली गोष्ट अशी की तिथं शूट वगैरे करू देते नाही, व्हिडिओ काढू देते नाही, फोटो काढू देते नाही. बट मी तरी तुम्हाला फोटो काढून दाखवणार आहे, व्हिडिओ काढून दाखवणार आहे गर्दीवर. तर चला आता मामा मी घरून निघालेलो आहे. आणि आता बघा मार्केटमध्ये किती गर्दी आहे. तर आता सिमेंटजवळ पोहोचले, पण भरपूर गर्दी दिसते बघा. बस वगैरे इकडे तिकडे बघितलं, समोरून किती गाड्या आहेत बघा.
All my friends going hard on the weekend. Bass up real loud, it's the season. Two
संध्याकाळी कुठं बाहेर जाऊ वाटतच नाही, कुठं तरी जावंच लागतं आता काम असल्यावर. तर मित्रांनो फायनली डी मार्टला आलेलो आहे आता. तर बघूया जाऊया मध्ये. तर चला आता एंट्री केली मध्ये.
Just another song that we can
मी ना गुपचूप शूटिंग करतोय बघा, कॅमेरा किती हलतोय माझा, कारण इथे शूटिंग करण्यास मनाई आहे आणि फोटो वगैरे सुद्धा काढू देते नाही. पण मला लय मजा येते बघा, एकदम थंड वातावरण आहे आणि बघा सगळीकडे इतकी गर्दी नाही. तर मित्रांनो फायनली टाईम होते सात वाजून पाच मिनटं. तर ते आलो आहे डी मार्टला, गर्दी नाही इतकी इथं. ते शॉपिंग वगैरे करतोय आता. इकडे चार पायाची सायकल घेतली, शॉपिंग करतोय आता. मामा बघायला गेले काय घ्यायचं काय नाही.
know that I got you, I got you. If you need someone, I'll be someone.
तर मित्रांनो आता टाईम होतोय आठ वाजून सॉरी सात वाजून एकोणसाठ मिनटं, म्हणजे जवळजवळ आठ वाजत आले. पण आम्ही अजून डी मार्टमध्येच आहे बा, इथं उभं आहे अजून. इथे एवढी शॉपिंग केली आम्ही. मग ते बघूयात अजून काय घ्यायचं. तर मामा अजून चॉईस करताय. मला तर काय घ्यायचं नव्हतं, मामालाच घ्यायचं होतं. मी फक्त त्यांच्या सोबत आलो होतो वस्तू घ्यायला. आता पिलो विलो घेतले त्याने बघा, एवढं वस्तू घेतल्या इथं. हे बघा. इतकं काय घेतलंय मलाही समजत नेमकं काय घ्यायचं. ते मला विचारत होते काय घेऊ, मी काय सांगणार आहे, मलाच माहिती नाही. हां, आप मला काय घ्यायचं असतं मग ठीक आहे, जी घ्यायची वस्तू जी माहिती ती कुठे घेतली असते, आपल्याला काय माहिती नाही मग काय सांग. बाकी इथं एकदम थंड आहे, आता बाहेर गेलं एकदम गरम वाटायला, मस्त वाटतंय एकदम. चला आता डीमार्टला करू बाय बाय टाटा. तर आता शॉपिंग वगैरे झाली, आता निघालोय घराकडे. चला जातोय हायवेने. हायवेने बघ ते गर्दी वगैरे मस्त, बस वगैरे चालले. आता जाऊया.
Even if my car don't start, I can bike. If we get lost in the dark, got a light.
लाईटाचं काम तर डायरेक्ट तिरंगा तयार करून दिलं बघा.
Just look up to the sky.
ब्रिजचा पाय बी किती सुंदर चमकतोय ना, एकदम हिरवं हिरवं कलरचं वगैरे.
तर चला आता गरवारे क्रॉस करून आता वळालोय आपल्या घराच्या रस्त्याला. समोर बघा मस्त कमान वगैरे गरवारीची.
तर मित्रांनो, आता टाईम होत आहे आठ वाजून एकोणचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ आता पावणे नऊ होत आले. मी शॉपिंग वगैरे करून झाली आमची. तर आता मामा मी आलो होतो एक ठिकाणी थांबलोय थोडं, मामाला काहीतरी काम होतं, मामा गेले. भरपूर वेळ झाला आम्हाला. तर सात वाजता आम्ही तिथं होतो, सहाला निघालो करून सातला तिथं. तर दोन ते तीन तास आम्हाला लागले शॉपिंग करण्यासाठी. घेतलं काय नाही, थोड्याशाच वस्तू, प्राईज एवढी लावली ना एकदम जबरदस्त, म्हणजे शंभरची वस्तू दोनशे रुपयाला आहे तिथं. एवढी मॉल जबरदस्त काम मॉल. तर आता जाऊया इथून घरी, बघू आता मामा आले का मग निघू इथून घरी. इथं रस्त्यावर हायवे थांबलोय, आम्ही घरी गेलो नाही. पप्पा ते केव्हाचे फोन करते कुठे म्हणे, म्हटलं येतोय. ठीक आहे चला आता जाऊ इथून, तुम्हाला डायरेक्ट घरी गेलो भेटतो मी, जेवण वगैरे करून ते बी आता मध्ये नाही भेटणार.
Light. Just tell me if you need someone, I'll be
तर मित्रांनो, आता टाईम होत आहे दहा वाजून वीस मिनटं, तर जवळजवळ साडेदहा होत आले. आता जेवण वगैरे झालेले मस्त. तर आशा करतो की आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ नक्की करून द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
Friends going hard on the weekend. Bass up real loud, it's the